तुम्ही काँग्रेसबद्दल बोलात, काँग्रेसचं नुकसान झालं, पण त्याच्या आधी तुम्ही आणि उद्धव ठाकरेंनी एक आघाडी, म्हणजे तुम्ही एक युती जाहीर केली होती, तेही बिनसलं. मग आता परत विधानसभेसाठी तरी किमान असे काही प्रयत्न आहेत?
एक ठरवावं लागतं की whether we are managers or whether we are leaders.
बरं.
राजकारणामध्ये मी नेहमी म्हणत असतो की हे डिसिजन केल्याशिवाय राजकारण यशस्वी होत नाही.
हं.
त्याच्यामुळे असं शॉर्ट टर्म गेमसाठी लाँग टर्म सॅक्रिफाईस कराय करायची गरज नसते आणि शॉर्ट टर्म गेमसाठी लाँग टर्म सॅक्रिफाईस केलं त्याच्यामध्ये मग नुकसान व्हायला सुरुवात होतं.
हं. हं.
जे आता आपल्याला असं दिसतं की दुर्दैव आहे, should not have mentioned it.
हं.
Uddhav Thackeray एका वेळेस म्हटले की make me the face of the party,
हं. आघाडीचं.
आघाडीचं.
हां.
आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला असं दिसतंय की ज्या ब्लंटली
हं.
काँग्रेस आणि शरद पवारांनी तो रिजेक्ट केला आहे, त्याचं कारण त्यांनी शोधलं पाहिजे की हा ब्लंटनेस का आला.
हं. मग परत मी आता परत म्हटलं की मग आता काही स्कोप आहे उद्धव ठाकरेंसोबत तुमची चर्चा असण्याचा किंवा तुमची तुमच्याकडनं काही ऑफर आहे का आता उद्धव ठाकरेंना?
ते आम्ही आम्ही काय म्हणालो आहे, आम्ही असं आम्ही असं एवढंच म्हणालो, ज्याला कोणाला यायचे त्यांनी आमच्याकडे यावं. आम्ही आमचे दरवाजे बंद केलेले नाही आहेत. आम्ही जसं आदिवासींना घेऊन चाललो आहे, ओबीसीना घेऊन चाललो आहे, त्यांना कोणाला वाटत असेल की बा या आघाडीमध्ये आम्ही यावं, is welcome. आम्ही दरवाजे नाही बंद केलेत.
म्हणजे गेल्या वेळेस जे बिनसलं होतं उद्धव ठाकरेंच्या त्यांच्या आघाडीत जाण्यावर, आता तुम्ही परत एकदा उद्धव ठाकरेंसोबत चर्चा करायला तयार आहात?
आले तर आम्ही चर्चा करणार, आम्ही कुठं नाही म्हणतोय, पण आम्ही कोणाकडे जाणार नाही.
आणि दुसरं, आता हा एक मुद्दा झाला. दुसरीकडे राज्याच्या राजकारणामध्ये निवडणुकांची तयारी आता टिपेला आलेली आहे. मुद्दे काही खूप चर्चेत आहेत. म्हणजे गेले तुमच्या गेले काही दिवस लाडकी बहीण हा खूप महत्त्वाचा एक मुद्दा चर्चेत आहे. म्हणजे जसा गेला संविधान होता, तर संविधानाचा तुम्ही मगाशी उल्लेख केला, तो संविधानाचा मुद्दा यावेळेस असेल की असा लाडकी बहीणसारखा मुद्दा जास्ती प्रॉमिनंट असेल?
नाही, आत्ताचा जो मुद्दा आहे तो तीन मुद्दे महत्त्वाचे आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. लाडकी बहिणीचा मुद्दा हा शिवाजी महाराजाचा पुतळा पडेपर्यंत सगळेच घाबरले होते, मान्य करतो त्याच्यामध्ये. पण शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्या इश्यूने लाडकी बहीण खाऊन टाकली.
अच्छा.
त्याच्यामुळे गावोगाव चर्चा असं आहे अशी आहे की मेटलचा पुतळा कसा पुतळा कसा पडतो? की गावागावामध्ये तीन पुतळे आपल्याला बसलेले दिसतात आणि तेही कसे दगडावरती बसलेले आहेत, विटांवरती बसलेले आहेत, हवा आली माती आली ते जशीच्या तसेच आहेत. म्हणजे महात्मा फुलेंचा आहे, बाबासाहेबांचा आहे, बुद्धांचा आहे, हे तीन पुतळे तुम्हाला बसलेले दिसतात.
बाबासाहेबांचा. हां.
ती काही फार चबुतरा बांधलेला असतो नसतो, ते एका विटावरती एका विटावरती ठेवून माती टाकून त्याच्यावरती ते वाऱ्यांनी पडले नाहीत. गावात चर्चा आहे की आपला मातीचा पुतळा पडला नाही, लोखंडाचा पुतळा पडला, हे काही आहे. दुसरा मी जसं म्हणालो तसं एम्प्लॉयमेंट.
आणि एम्प्लॉयमेंटचं ह्यांच्या कोणाकडे प्लॅन नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ते आम्ही आता लवकरच लव लोकांसमोर तुम्ही एम्प्लॉयमेंट कसं जनरेट करू शकता याचा आम्ही असा एक प्लॅन मांडतो आहोत.
हं.
Zee twenty-four Taas.